मसावी म्हणजे काय हे तुम्ही ऐकलेले, काढलेले, पण जीवनामध्ये वापरले का? बघूया या व्हिडिओमध्ये. बेटा शिवम, ह्या दोन दोऱ्या आहेत आणि ह्या वेगळ्या वेगळ्या मापीच्या आहेत. याचे मोठ्यात मोठे सारखे भाग करायचे, पण थोडाही वाया गेला नाही पाहिजे. करता येईल? करून बघ. झाले का? कुठे झाले? असं जर करत बसलो तर जमणार नाही.
नाही.
आपण मसावीचा उपयोग करू. बघा कसा करायचा. तर सर्वात पहिले आपण या दोरीचं माप मोजून घेऊ. किती भरलं?
अठ्ठेचाळीस.
अठ्ठेचाळीस इंच. त्यानंतर आपण दुसऱ्या दोरीचं माप मोजू. धरतो बरोबर मोजा. किती भरलं बेटा?
साठ इंच.
साठ इंच. पहिल्या दोरीचं माप किती भरलं?
अठ्ठेचाळीस इंच.
अठ्ठेचाळीस इंच. दुसऱ्या दोरीचं माप साठ इंच.
साठ इंच.
तर हे पहा, मसावी म्हणजे काय? हायेस्ट कॉमन फॅक्टर म्हणजे महत्तम सामायिक विभाजक. महत्तम म्हणजे सगळ्यात मोठा, सामायिक म्हणजे कॉमन दोघांमध्ये बी असणार आणि विभाजक म्हणजे त्याला भाग जाणारा, बरोबर आहे. तर आपण पहिली दोरी मोजली अठ्ठेचाळीस इंच भरली, दुसरी दोरी मोजली साठ इंच भरली. आता अठ्ठेचाळीसचे विभाजक काढायचे. याचा अर्थ काय की अठ्ठेचाळीसला कोणत्या कोणत्या संख्येनं भाग जातो? बघा, एक न जातो, दोन न जातो, तीन न जातो, चार न, सहा न, आठ न, बारा न, सोळा न, चोवीस न आणि अठ्ठेचाळीस या संख्येनं भाग जातो आपण लिहून घेतल्या.
अठ्ठेचाळीस.
त्यानंतर साठचे विभाजक पाहिजे. एक न जातो, दोन न जातो, तीन न जातो, चार न जातो, पाच, सहा, दहा, बारा, पंधरा, वीस, तीस आणि साठ यानं जातो. या सगळ्यांना जातो. आपण कोणतं पण माप बनवू शकतो, परंतु हे असमान होऊन जाईल. आपल्यात मोठ्यात मोठं पाहिजे आणि सामायिक पाहिजे. म्हणजे बघा, हे सगळे कॉमन भेटले. यातलं सगळ्यात मोठं कोणतं आहे? बारा. म्हणजे बारा काय झाला आपला मसावी. म्हणजे बारा इंचाचे आपण सारखे भाग करू शकतो. तर एक भाग आपल्याला किती करायचा? बारा इंचचा.
बारा.
कर बारावर खून. सरळ बारा बारा इंचाचा एक तुकडा कट केला आणि फायनली आपल्याला समजले, तुम्ही पाहू शकता सगळे तुकडे एकदम बरोबर झालेले. आता मसावी काढण्याच्या पद्धती पाहू. हे पहा, मसावी काढण्याच्या दोन पद्धती, एक मूळ अवयव आणि एक भागाकार पद्धत. आता काय करायचं, पहिले अठ्ठेचाळीस आणि साठ आपण लिहून घेतलं. म्हणजे अठ्ठेचाळीस साठला दोन न भाग जातो, ठीक आहे. मग दोन न भाग दिल्यावर किती आलं इथं? चोवीस येणार. साठला दोन न भागितल्यावर तीस आलं, म्हणजे अर्धे झाले. परत दोन न भाग जातो का चेक करा, येस जातो.
जातो.
मग बारा आले. दोन न तीसला भागितल्यावर पंधरा आले. मग बाराला आणि पंधराला तीन ने भाग जातो, म्हणून तीन न भागितलं चार आणि पाच आले. म्हणजे पाचला आता परत भाग जातो का? नाही. या तिघांचा गुणाकार केला की आपल्याला मसावी भेटतो, तो आहे बारा. आता भागाकार पद्धत पहा. तर भागाकार पद्धत काय करायचं, छोट्यानं मोठ्याला भागायचं. म्हणजे अठ्ठेचाळीस ना आपण साठला भागितलं, उत्तर काय आलं? एक. अठ्ठेचाळीस एक अठ्ठेचाळीस, बारा उरले.
अठ्ठेचाळीस.
या बारानं कोणाला भागायचं? ज्यांना आपण अगोदर भागितलं होतं. अठ्ठेचाळीस न भागितलं की नाही, पुन्हा अठ्ठेचाळीस इथं घ्यायचे. मग बार चोक अठ्ठेचाळीस.
अठ्ठेचाळीस.
पण रिमाइंडर काय उरला इथं? बाकी काय उरली? झिरो.
झिरो.
ज्यावेळेस बाकी झिरो उरल आणि कशानं भागून बाकी झिरो उरली?
बारा.
बारानं भागून बाकी झिरो उरली, म्हणून एच सी एफ आहे किती आपला?
झिरो उरले. बारा.
बारा. मसावीचा दैनंदिन जीवनातील उपयोग समजला? जय हिंद, जय महाराष्ट्र.